अरे वा, मस्त साडी आहे.
Thank you.
पण तोंडाचं काय? लग्नाच्या नंतर तुमचं काय बाबा, कधी सासरी कधी माहेरी राहताय.
आणि तुम्ही?
आम्ही कुठलेच राहत नाही.
तुम्हाला माहिती आहे, यम हा सरळ आणि डब्ल्यू उलटा का असतो? माणसंही सरळच असतात.
पुन्हा जावे शाळेत, पुन्हा ती दिसावी, शिकायचं का होईना लसावी मसावी.
बनून आता गोसावी, जे आहे ते सोसावी, विसरून जावे लसावी मसावी. सकाळी लवकर उठून भांडी घासावी, जमलं तर फरशी पण पुसून घ्यावी.
अहो, लग्न झाल्यानंतर ना तुम्ही आता माझ्यावर प्रेमच करत नाही.
अगं येडे, परीक्षा झाल्यावर कोण अभ्यास करते का?
कमी ठेवायचा कोणाच्या घरात उभी असे लक्षात ठेव.
नाही ठेवणार. कोणाचं घर आहे?
या घराचा हरभरा माझ्या नावावर आहे.
सातबारा म्हणते ती.
या घराचा सातबारा माझ्या नावावर आहे, आताच सांगतोय मी. आवाज कमी ठेवायचा.
आवाज वाढवणार.
आज सकाळचं जेवण कसं झालं?
एक नंबर झालत आणि पिठलं तर एक नंबरच झालेलं.
पिठलं नव्हतं, ते आमरस होतं, साखर घालायची विसरलेली.
Hi dear.
हाय, बोल ना.
जेवलीस काय?
का, तू काय आमच्या घरची भांडी घासून देणार आहे?
ओ, तुमच्या शर्टावर एक पण केस कसा काय नाही?
मला काय माहित.
खरं सांगा.
काय?
कोण आहे ती टकली?
कमी ठेवायचा कोणाच्या घरात उभी असे लक्षात ठेव.
नाही ठेवणार. कोणाचं घर आहे?
या घराचा हरभरा माझ्या नावावर आहे.
सातबारा म्हणते ती.
या घराचा सातबारा माझ्या नावावर आहे, आताच सांगतोय मी. आवाज कमी ठेवायचा.
आवाज वाढवणार.
लग्न झाल्यानंतर प्रत्येक नवरा बायकोंना एकच वाटतं.
झाली माझी चुकी झाली, चुकी झाली माझी चुकी झाली.
अहो, लग्न झाल्यानंतर ना तुम्ही आता माझ्यावर प्रेमच करत नाही.
अगं येडे, परीक्षा झाल्यावर कोण अभ्यास करते का?
आज सकाळचं जेवण कसं झालं?
एक नंबर झालत आणि पिठलं तर एक नंबरच झालेलं.
पिठलं नव्हतं, ते आमरस होतं, साखर घालायची विसरलेली.
आमचं बघूला हाय, आम्ही काय बी करू, कालवण टाकू नाही तर भात शिजाय टाकू, नाही तर डोक्यात घालून हिंडू, आम्ही काय बी करू, आम्ही घेतलंय.
अशी कोणती गोष्ट आहे जी बाई सांभाळू शकत नाही?
तोंड.
भारतातील प्रसिद्ध जादूचे ठिकाण.
जेवायला काय काय बनवलंय?
बिर्याणी, पुलाव, तंदुरी, आमरस, खीर, पुरी, Chinese bread, chicken chilli, fried rice.
दे दे तो डाळ भात दे, उगाच काहीतरी फेकू नको.
होय रे.
काय हो?
रात्री तुम्हाला झोपेत शिव्या का देत होती रे?
नाही हो, तुम्हाला काहीतरी गैरसमज होतोय.
कसला?
हेच की मी झोपेत होते म्हणून.
तुम्ही किती श्रीमंत असाल तरी थंडीमध्ये तेल असंच गरम करून लावावं लागतं.
आज सकाळचं जेवण कसं झालं?
एक नंबर झालत आणि पिठलं तर एक नंबरच झालेलं.
पिठलं नव्हतं, ते आमरस होतं, साखर घालायची विसरलेली.
अहो, लग्न झाल्यानंतर ना तुम्ही आता माझ्यावर प्रेमच करत नाही.
अगं येडे, परीक्षा झाल्यावर कोण अभ्यास करते का?
कमी ठेवायचा कोणाच्या घरात उभी असे लक्षात ठेव.
नाही ठेवणार. कोणाचं घर आहे?
या घराचा हरभरा माझ्या नावावर आहे.
सातबारा म्हणतात की.
या घराचा सातबारा माझ्या नावावर आहे, आताच सांगतोय मी. आवाज कमी ठेवायचा.
आवाज वाढवणार.
100 पर्यंत करा की आवाज, बघा तिच्यापर्यंत जातोय का आवाज? आ?
गाणं पण ऐकायचं नाही का?
मग एवढा काय आवाज सोडलाय?
मग तिच्यापर्यंतचा काय विषय?
मग बरोबर आहे ना. 100 पर्यंत करा की आवाज, बघा तिच्यापर्यंत जातोय का आवाज? आ?
गाणं पण ऐकायचं नाही का?
मग एवढा काय आवाज सोडलाय?
मग तिच्यापर्यंतचा काय विषय?
मग बरोबर आहे ना.
अहो, काय बनवलं तू आज?
तुझं आवडतं पोहे.
बया, किती नशीबवान आहे मी, मला सोन्यासारखा नवरा भेटलाय.
मी कुठलं पाप केलंय?
लग्न झाल्यानंतर प्रत्येक नवरा बायकोंना एकच वाटतं.
झाली माझी चुकी झाली, चुकी झाली माझी चुकी झाली.
तुम्हाला माहिती आहे यम हा सरळ आणि डब्ल्यू उलटा का असतो? माणसंही सरळच असतात.
अहो उठा, चहा पिऊन घ्या. ते बघून पण धुवून घ्या.
कशाला पाहिजे 20 रुपये?
ते चपटीसाठी.
20 रुपये चपटी मिळते का?
हा.
कुठं?
ओ, साखर संपल्या.
अगं कालच 5 किलो आणलेली की.
त्यात मुंग्या झालत्या.
मग?
मुंग्या काढाय पाण्यात ओतली.